नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवतोय सातारा एक्स्प्रेस बलमा अक्षय शिवाजी मोरे गोडोली यांचा हरिण समजलं जातं असा बलमा आणि सप्त हिंदकेसरी उत्तम शेठ गवळे आणि किरण अप्पा कालगावकर शालगावकर यांचा सप्त हिंदकेसरी भारत या दोन बैलांच्या विषयी आपण बोलत आहोत. कारण या जोडीबद्दल म्हणजे ही जोडी कधी पळणार आहे, कधी दिसेल का नाही मैदानात, कधी अशी एकत्र पळताना बघूया आपण. आता मैदान, आता पाऊस पण थांबला आहे, आता मैदानाला सुरुवात होते मोठमोठ्या मोठमोठ्या. मला वाटतं हा पायरा लवकरच जुळून यावा, कारण ही जोडी पळावी प्रेक्षकांच्या इच्छेखातीर, कारण खूप दिवस झाले ही जोडी पळाली नाही. जुन्या काळात पळाली का नाही मला माहीत नाही, आत्ता मी एक वर्ष झालं बघतोय, पण एक 2-3 वर्ष झालं सातारा एक्स्प्रेस बलमा आणि भारत अजून पळालेला नाही आहे. लवकरच ही जोडी पळावी, कारण या जोडीला पळण्यासाठी आमचा फक्त साताराच, सातारा खूप, साताऱ्यातील जे प्रेक्षक आहेत ते खूप आतुरतेने वाट बघतायत. भारत सगळ्यांचा लाडकाच आहेच आणि तसेच सातारा एक्स्प्रेस बलमा, बलमा तर सगळ्यांना माहितीच आहे तो कसा पळतो, एकदम त्याचा पळच वेगळा आहे सगळ्या बैलांच्यापेक्षा. हे बैल वेगळे पळताना हा बैल वेगळाच पळतो, हरिण जसं पळतो ना तसाच तो पळतो. बघूया आपण ही जोडी कधी बघायला मिळते, कारण ही जोडी पळालीच पाहिजे, कारण दोन्ही खांदी पळतो सातारा एक्स्प्रेस बलमा. त्याचा आता नवीन दोन्ही खांदी सुनील मोरेंनी सांगितले, दोन्ही खांदी आता पब्लिकने पळतोय तो. सुनील मोरेंनी सांगितले, म्हटलं आपण तर मांडलंच पाहिजे. आणि भारत तर तुम्हाला माहिती आहे, उजव्या खांदी असा कुठलाच बैल नाही की तो भारतला तोड देईल. सप्त हिंदकेसरी भारत सगळ्यांनाच माहिती आहे काय तो चीज आहे ते. बघूया आपण आता मैदानात येत आहेत मोठमोठी मोठमोठी, बघूया आपण. चालेल मग, एवढाच व्हिडिओ आहे तर एवढीच माहिती देतोय. हे लवकरच जोडी पळावी प्रेक्षकांच्या इच्छेखातीर. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.